नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या पंचवीस तारखेला रथसप्तमी येत आहे. मग रथसप्तमी का महत्त्वाची आहे, ती का साजरी करायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्यावर्षी काय झालेलं आहे की रविवार आणि रथसप्तमी ही एकत्र आलेली आहे आणि रथसप्तमी म्हणजे सूर्यनारायणाचा जन्मदिवस हा आहे. त्याच्यामुळे ह्या वर्षीची रथसप्तमी खूप खास आहे. तर रथसप्तमी का साजरी करायची याचं कारण असं की सूर्यदेव आपल्याला काय देतो, तो आरोग्य देतो आणि ऊर्जा देतो. तर त्याची ऊर्जा आपल्याला मिळावी, त्याचबरोबर आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी, चांगलं आरोग्य आपल्याला लाभावं आणि म्हणून हा दिवस साजरी केला जातो. ह्या दिवशी काय करायचं आहे, तर ज्या महिलांचं हळदी कुंकू जर राहिलं असेल संक्रांतीचं तर ह्या दिवशी हळदी कुंकू करू शकतात. त्याचबरोबर जर लहान मुलांचं बोरन्हाण राहिलं असेल तर तेही करू शकतात. आता ह्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं सूर्यनारायणाची आपण पूजा कशी करायची आणि काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. ह्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, तर महिला वर्ग जे आहेत तर त्यांनी काय करायचं, आपल्या घरातली जी शेगडी आहे तर त्या शेगडीची सगळ्यात आधी पूजा करायची. उठल्या उठल्या तिला हळद कुंकू व्हायचं, एखादं फूल व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, नमस्कार करायचा आहे. याचं कारण असं, शेगडी म्हणजे काय, तर ती अग्नितत्व आहे आणि ह्या अग्नितत्वामुळे आपल्या पोटातला जो अग्नी आहे म्हणजेच आपण जे अन्न खातो तर त्या पोटातल्या अग्नीचं शमन होतं आणि म्हणून ह्या दिवशी अग्नितत्वाला सुद्धा महत्त्व आहे सूर्यनारायणामुळे आणि म्हणून ह्या दिवशी शेगडीची पूजा करायची आहे, ती खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तर अर्घ्य देताना तांब्याच्या लोटीमध्ये थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. ओम ऋणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणून अर्घ्य द्यायचा आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी काय करायचं आहे की आपल्या घराच्या बाहेर एक छोटीशी चूल मांडायची आहे, म्हणजे एखादी गौरी आणि थोड्याशा काड्या असं घेऊन एक छोटी चूल मांडायची आहे. आणि आपल्याकडं जो सुगड असतं ना, म्हणजे संक्रांतीला आपण ज्या सुगडामध्ये पूजा करतो तर ते सुगड घ्यायचं आहे आणि त्या सुगडामध्ये थोडंसं दूध, नंतर थोडेसे तीळ, हळद कुंकू असं सगळं वाहून ते त्या चुलीवर ठेवायचं आहे आणि ते दूध उतू घालवायचं आहे. आता दूध उतू घालवतो म्हणजे काय करतो, तर थोडक्यात आपण सूर्याला प्रसाद दाखवतो, नैवेद्य दाखवतो, त्यासारखं होतं. शिवाय ही जी परंपरा आहे ती आता आमच्याकडं पहिल्यापासून होती आणि अजूनही चालू आहे. म्हणजे आम्ही काय करायचो की आमच्या घराच्या बाहेर छोटीशी चूल पेटून त्याच्यावर हे सुगड ठेवायचो आणि सुगडं ठेवून त्याच्यातलं दूध जे आहे ते उतू घालवायचं. तर ते दूध जेव्हा उतू जातं ना, तर ते ज्या दिशेने उतू जातं तर त्या दिशेने आपल्याला भरभराटी येते, आपल्याला लक्ष्मी येते, असं माझे सासरे नेहमी म्हणायचे. म्हणजे समजा जर उत्तरेकडनं दूध उतू गेलं तर माझे सासरे म्हणायचे की ह्या वर्षी आपल्याला उत्तरेकडनं भरभराटी आहे किंवा ह्या वर्षी आता आपल्याकडं उत्तरेकडनं लक्ष्मी येणार आहे, तर असंही एक समज आहे आणि ही परंपरा आहे. म्हणजे असं काही नाही की हे कुणी करू नये किंवा कुणी करावी. जर तुमची इच्छा असेल तर आपल्या घरातल्या लोकांसाठी, आपल्या आरोग्यासाठी, घरात सुखशांती समृद्धी नांदावी म्हणून हे तुम्ही जरूर करू शकता. आणि त्या ते करण्यात ती जी मजा आहे ना ती खूप वेगळी आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे करून बघा की सकाळी उठल्यानंतर सुगड्यामध्ये दूध घ्यायचं आणि ते उतू घालवायचं. तर अशा प्रकारे हा पूर्ण दिवस तुम्ही रथसप्तमीचा घालवा. त्याचबरोबर ह्या दिवशी सूर्याचा जन्मदिवस असल्यामुळे एक माळ ओम घृणी सूर्याय नमः ही तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर नक्की करा, त्यांनीसुद्धा खूप फायदा होतो. चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवते. तुम्हीसुद्धा हा रथसप्तमीचा जो दिवस आहे तो छान प्रकारे असा घालवा आणि सूर्यनारायणाला खुश करा. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत स्वामी ओम.